नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दौंड-पुणे डेमू ट्रेनमध्ये लागली आग. दौंड-पुणे डेमू ट्रेनमध्ये 7:05च्या शटलमध्ये गाडी दौंडवरून सुटून पुण्याला येत असताना ट्रेनच्या टॉयलेटमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्या टॉयलेटमध्ये एक व्यक्ती अडकून राहिला होता. दरवाजा लॉक झाल्यामुळे दरवाजा उघडत नव्हता. त्याने आरडाओरड केल्याने तसेच तिथून धूरही येत असल्याने काही विचित्र घटना घडू नये म्हणून काही लोकांनी टॉयलेटचा दरवाजा तोडून त्या व्यक्तीला बाहेर काढून तिचा जीव वाचवण्यात आला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.